सोलापूर जिल्ह्यातील व शहरातील झोन कार्यालयाचा अनागोंदी कारभार. सरकारी कार्यालयामध्ये एकही कर्मचारी हजर राहत नाही. तेथील अधिकारी सर्वसामान्य जनतेला फिरवाफिरवीची उत्तरे देऊन रेशन अन्नधान्य लाभार्थ्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवले जाते आणि ते अन्नधान्य काळ्या बाजारात विकले जाते. काही रेशन दुकानदार, धान्य विक्रेते मशीनचा घोळ सांगून अनागोंदी कारभार करत आहेत. काळ्या बाजारामध्ये तांदूळ, गहू विकला जातो अशी कितीतरी उदाहरणे आणि तक्रारी आहेत. महिन्याला रेशन येते, पण रेशन दुकानदार सर्वसामान्यांना रेशनच देत नाही. या महिन्यात नाही, पुढच्या महिन्यात देतो असे आश्वासन देतात आणि त्याला वरिष्ठ अधिकारी खतपाणी घालत असतात. कारण रेशन दुकानदाराकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांना महिन्याला हप्ता दिला जातो, त्याची तपासणी केली जाते. सर्वसामान्यांनी काही तक्रार केल्यास अधिकारीही त्याला काही वेडेवाकडे प्रश्न विचारून तुम्हाला काय करायचे ते करून घ्या अशी अरेरावीची भाषा करून परत पाठवतात. असा अनागोंदी कारभार वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून रेशन दुकानदारापर्यंत चालतो. सर्वसामान्यांनी दाद कुठे मागायची हाच प्रश्न उपस्थित होतो. रेशनच्या धान्याचा घोटाळा आहे, अधिकाऱ्यांचा घोटाळा आहे. हा सर्व घोटाळा सर्वसामान्यांनी मांडायचा कुठे? मांडला तर त्यालाच येड्यात काढतात, त्याला काहीतरी फिरवाफिरवीची कारणे देतात. अशा अधिकाऱ्यांना त्वरित बडतर्फ करून त्यांच्या मालमत्तेची, कुटुंबातील मालमत्तेची चौकशी होणे आवश्यक आहे आणि ऑफिसमधले कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नेमणूक केलेले पूर्णपणे लाभार्थ्यांची अडवणूक करून पैसे घेतल्याशिवाय कार्ड आणि धान्य देत नाहीत. ते पूर्णपणे एजंट बनलेले असून ऑफिसने पाळून ठेवलेले बाहेर आणि ऑफिसमध्ये पाळून ठेवलेले काही एजंट, त्यावर अंकुश कधी बसणार? पूर्ण अधिकारीच भ्रष्ट असून त्यामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी सरडे, एफडीओ पाटोळे आणि झोन अधिकारी यांच्या संगनमताने हा व्यवहार चालतो. यांची मालमत्ता तपासणी करणे आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये सर्वत्रच हा घोटाळा आहे. यामध्ये सर्वसामान्यांची फसवणूक होत आहे. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित यावर आळा घालणे गरजेचे आहे. वरिष्ठ अधिकारी भ्रष्टाचाराला मांजरासारखे डोळे झाकून दूध पिल्यासारखे करतात, पण यामध्ये सर्वसामान्य गरीब अन्नापासून वंचित राहिला आहे. तरी रेशन धान्य विक्रेता, दुकानदार आणि अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे आणि सर्वसामान्यांना धान्य मिळणे आवश्यक आहे.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 5 जुलै 2023 रोजी लागू झाला. त्यानंतर कायदेशीररित्या ग्रामीण लोकसंख्येच्या 75% आणि शहरी लोकसंख्येच्या 50% लोकांना सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत अनुदानित अन्नधान्य मिळवण्याचा अधिकार देतो. हा कायदा लागू झाल्यापासून सर्व नागरिकांना अन्नधान्य मिळणं गरजेचं असून क परिमंडळ अन्नधान्य वितरण कार्यालयात मात्र वेगळं चित्र दिसून आलं. क परिमंडळ अन्नधान्य वितरण विभागात शहरी भागातील काही नागरिक आणि महिला रेशन कार्ड संबंधी तक्रारी घेऊन कामानिमित्त आल्या. त्यांची कामं न होता उलट त्यांना कार्यालयाच्या चकरा मारायला लावण्याचं काम अधिकाऱ्यांपासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत सुरू आहे. नागरिकांना अन्नधान्य वितरण कार्ड चालू करून देऊन जणू आपण त्यांच्यावर उपकार करतोय अशा आविर्भावात इथले कर्मचारी आणि अधिकारी बोलतात आणि वागतात. याचा कहर म्हणजे परिमंडळ वितरण अधिकारी नितीन वाघ यांचं कार्यालय बंद असतं, अशी तक्रार कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी केली. अनेक नागरिकांना सारखे हेलपाटे मारायला लावणं, त्यांचं म्हणणं ऐकून न घेणं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे पाठवणं, चौकशीला उत्तर न देणं या सर्व गोष्टीची कल्पना वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावी म्हटली तर क परिमंडळ विभाग अधिकारी हे जागेवर नसतात, अशी तक्रार नागरिकांची आहे. शेवटी तक्रार करायची तरी कुठे असा प्रश्न आता नागरिकांना पडतोय आणि या गोष्टींना वैतागलेले नागरिक यांनी तक्रार केली. यावेळी अधिकारी पडोळे यांनी तक्रार अर्ज दाखल करण्यास सांगितला. यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. तक्रार घेऊन आलेल्या नागरिकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या कामाचा निपटारा कर्मचाऱ्यांनी त्वरित पूर्ण करून द्यावा यासाठी अधिकारी पडोळे यांची सजगता यावेळी दिसून आली. पण जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांची वचक नाही असंही यावेळी निदर्शनास आलं. आता वितरण अधिकारी पडोळे हे काय कारवाई करतील याकडे सर्व तक्रारदारांचं लक्ष लागलेलं आहे.
8 वर्ष रेशन कार्ड तांदूळ बंद आहे, बंद आहे. ते 8 वर्षातून फिरायला अजून.
रेशन कार्ड बंद झाले का? अन्नधान्य बंद झाले?
हा.
आणि किती किती दिवस झाले चक्रा मारताय तुम्ही?
साहेबला फार्म दिलं बी का अजून नाही.
किती दिवस झाले चक्रा मारता येतं त्याच्यासाठी?
आता ध्याనం పెట్టుకుంటామా? 2-3 वर्ष झालं तर मी इथं हा.
चक्कर मारायला लागलात. मग काय सांगायला लागलेत त्यांनी?
आई अगं, हे फार्म द्या म्हणलं तर दिलं तर हे चिठ्ठी दिलं गप्प बस रेशन दुकानाला द्या म्हणलं. त्यांनी म्हणते इथं तर जाऊन लिहून आण म्हणते. त्यांनी म्हणते रेशन दुकानाचं.
ठीक आहे.
काय?
काय प्रॉब्लेम आहे?
हीच हीच सेम आता सांगितलं ना तेच आहे.
अन्नधान्य चालू करायचं आहे.
अन्नधान्य चालूच नाही आहे. तुमचं काम आलंच नाही म्हणते, आलंच नाही म्हणतात.
बरं, ती योजना कधी का चालू होईना, पण तुमचं समाधान पण हो करत नाहीत त्यांनी की नियम अजून लागू नाहीये येणं म्हणजे उडवा उडवीची उत्तरच देतात म्हणा की.
नाहीच, काहीच नाही. नाही, नीट बी बोलत नाही.
इथून तिथं, तिथून इथं पळवतात नुसतं. ते रेशन कधी का चालू होईना का, पण नीट व्यवस्थित माहिती देत नाहीयेत.
नाही, देत नाही.
साठी 1.5 वर्ष झाला देऊन, अजून मी नाव ट्रान्सफर झालं नाही गुजरातला.
कुठं?
सुरतला.
सुरतला.
हां, मुलगीला तिकडं दिलं, ट्रान्सफर करायला दिलं, अजून मी नाव ट्रान्सफर झाला नाही मॅडम. 1.5 वर्ष झाला.
तुम्ही आता कुठले रहिवासी आहे?
पद्मशाली.
पद्मशाली. इथं पत्ता सांगा तुमचं.
अशोक चौक, 70 फूट रोड.
नाव सांगा.
अंबादास आडाम.
कशामुळं, काय म्हणतात अधिकारी?
काय अजून कधी आला तर नेट नाही, सर्वांनी सर्वांनी सर्वांनी, फक्त सर्वांनी एवढंच म्हणतात फक्त. बघत नाही, सर्वांनी.
कोणते अधिकाऱ्यांचं नाव सांगा.
काय किती अधिकारीच मला नाव माहित नाही, ते असेल तरी वेगळं असतं.
क परिमंडळ विभाग का? ठीक.
नाही, सगळ्या मुलांचं नाव डिलीट झालेत.
कोणाच्या?
तीन मुलीचं नाव डिलीट झालेत.
हां हां आपोआप डिलीट झालेत का?
आपोआप delete.
इथूनच?
त्यांनी म्हणतात इथं आलं तर नाव नोंद करा, म्हणतात नोंद होईल नाही. त्यांनी काय करायचं?
नोंद होईना झालं इथं. 1.5 वर्ष हेलपाटे मारायला लागला.
पाठीमागं लागलो आता.
तुमचं नाव सांगा की.
अंबादास.
अंबादास आडम.
आडम.
तिची एक चुकी नाही म्हणून द्या तिने नुसतं नाही. का बर की ह्याच्यावरच आपल्याला म्हणजे कुरूप काय तुझं असं म्हणलं तर कोणी काय काय दाखवतो तुम्ही?
मग बरोबर.
आधार कार्ड सोडा हो, राशन कार्ड म्हणजे तर काय सगळं उपयोग येतात त्याच्यामध्ये.
ते तर एवढं प्रॉब्लेम आलाय.
ते महत्वाचं आहे, ते विचार करा तुम्ही.